चंपाषष्ठी हा भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित सहा दिवसांचा उत्सव आहे. हा दिवस भगवान शिवाचे अवतार खंडराव किंवा खंडोबा यांना प्रार्थना करण्यासाठी साजरा केला जातो. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महाराष्ट्रातील जेजुरी येथील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये चंपाषष्ठी कधी साजरी केली जाते? मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चंद्राच्या वाढत्या टप्प्यातील षष्ठी तिथीला सहावा दिवस हा उत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठी बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. षष्ठी तिथीची सुरुवात पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सकाळचे दहा वाजून छप्पन्न मिनिटे वाजता. षष्ठी तिथी समाप्त सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दुपारचे बारा वाजून एक मिनिट. चंपा षष्ठीचे महत्त्व. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्माकडून वरदान मिळाल्यानंतर हे दोन्ही राक्षस अजिंक्य बनले आणि त्यांनी पृथ्वीवर आणि देवलोकात प्रचंड विनाश केला. देवांच्या विनंतीला प्रतिसाद म्हणून भगवान शिवाने मार्तंड भैरवाचे रूप धारण केले आणि राक्षसांशी भयंकर युद्ध केले. हे युद्ध सहा दिवस चालले आणि मार्गशीर्ष महिन्याच्या षष्ठी तिथीला संपले, जेव्हा दोन्ही राक्षस मारले गेले. म्हणूनच चंपा षष्ठी हा भगवान खंडोबाचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे, जो ग्रामीण महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांचा देव म्हणून मोठ्या भक्तीने पूजला जातो. चंपा षष्ठीची कहाणी. अशी आख्यायिका आहे की मल्ल आणि मणी या राक्षस बंधूंच्या तपश्चर्येने प्रभावित होऊन भगवान शिवाने त्यांना एक अजिंक्य वरदान दिले, जे देवांच्या शक्तीपेक्षाही जास्त होते. त्यांच्या आशीर्वादामुळे मल्ल आणि मणी यांनी तिन्ही लोकांमध्ये विनाश घडवून आणला. त्यांनी भगवान शिव आणि देवी पार्वती यांना समर्पित पवित्र स्थान असलेल्या मणिकरण पर्वतावर कब्जा केला आणि त्याचा ताबा घेतला. देवता भगवान शिव यांच्याकडे जाऊन त्यांच्या दुःखाची कहाणी सांगतात. भगवान शिवाने आपल्या योद्धा खंडोबा अवतारात मल्ल आणि मणी या राक्षस बंधूंपासून जगाचे रक्षण केले होते. राक्षस बंधू आणि खंडोबा यांच्यातील महाकाव्य युद्ध सहा दिवस चालले, ज्याचा शेवटच्या दिवशी राक्षसांचा पराभव झाला. शेवटच्या क्षणी मणी यांनी खंडोबाला आपला पांढरा घोडा अर्पण केला, क्षमा मागितली आणि भगवान खंडोबाच्या प्रत्येक मंदिरात आणि मंदिरात उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त केली. आता देवता असलेला मणी खंडोबाला समर्पित सर्व मंदिरांमध्ये पूजनीय आहे. भगवान शिव हे खंडोबा मंदिरात स्वयंभू लिंग म्हणून वास्तव्य करतात असे मानले जाते. चंपाषष्ठी विधी. अमावस्येपासून चंपाषष्ठी उत्सवापर्यंत सहा दिवस चंपाषष्ठी विधी केले जातात. भगवान शिवाचा योद्धा अवतार खंडोबा, ज्याला खंडराव, मार्तंड भैरव, मल्हार किंवा मल्हारी असेही म्हणतात, त्याची चंपाषष्ठी दरम्यान पूजा केली जाते. असे मानले जाते की जर रविवार किंवा मंगळवारी शतभिषा नक्षत्र आणि वैधृती योगाशी जुळत असेल तर तो दिवस खूप शुभ मानला जातो. भक्त सहसा सहा दिवस शिव मंदिरात जातात आणि भगवान शिवाला भाज्या, फळे, सफरचंदाची पाने आणि हळद पावडर अर्पण करतात. शेवटच्या दिवशी हळदीच्या पावडरसह देवाला बहु धान्यपीठ आणि गव्हाच्या बेसपासून बनवलेले स्वादिष्ट पदार्थ अर्पण केले जातात.
चंपाषष्ठीचे फायदे. चंपाषष्ठी व्रताचे पालन केल्याने भक्तांवर आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी सकारात्मक परिणाम होतात असे मानले जाते. असे म्हटले जाते की मागील जन्मातील पापे धुवून जातात आणि भक्तांना आव्हानांना तोंड देण्यासाठी आनंद आणि आत्मविश्वास मिळतो. चंपाषष्ठीमध्ये जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी खालील गोष्टी करा. प्रतिकूल ग्रहांच्या राशींपासून मुक्ती मिळावी म्हणून नऊ तेलाचे दिवे लावले जातात. शिव मंदिरात भगवान कार्तिकेय यांना निळा पोशाख अर्पण केल्याने तुमची सामाजिक प्रतिष्ठा सुधारते असे म्हटले जाते. लोकांचा विरोध टाळण्यासाठी गरिबांना वांगी आणि बाजरी दान करणे फायदेशीर आहे. ओम मार्तंडाय मल्हारी नमो नमः या मंत्राचा जप करा. चंपाषष्ठी मंत्र. मंत्राचा जप करा. ओम श्री अर्धनारीश्वराय प्रेममूर्तये नमः शिवाय नमः. ओम श्री अर्धनारीश्वराय प्रेमतत्वमूर्तये नमः शिवाय नमः एकशे आठ वेळा. चंपाषष्ठी पूजा विधी. सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि भगवान शिवाच्या मंदिरात दर्शन घ्या. शिवलिंगाची पूजा दूध, फुले, बेलपत्रे आणि गंगाजळाने केली जाते. पूजेमध्ये अत्तर, अबीर आणि इतर सुगंध वापरले जातात. खंडोबाला फळे आणि हळद पावडर देखील अर्पण केली जाते. भगवानांना अर्घ्य अर्पण केले जाते, ज्यामध्ये तूप, पाणी आणि दही असते. शिवचालिसा पठण केले जाते आणि आरती केली जाते. संध्याकाळी तिळाच्या तेलाचे नऊ दिवे लावा. भोलेनाथांना वांगी आणि बाजरी अर्पण करा आणि गरजूंना वाटून द्या. चंपा षष्ठीला काय करावे? या शुभ दिवशी भक्त अनवाणी पायांनी मंदिरात जातात आणि भगवान खंडोबाची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेतात. चंपा षष्ठी पूजेला सहाही दिवस भक्त पहाटे खंडोबा मंदिरात जातात. चंपा षष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाला नैवेद्य दाखवला जातो, ज्यामध्ये भंडारा, हळद पावडर, रोदगा, गव्हाचा स्वादिष्ट पदार्थ, ठोंबरा, बहु धान्य पिठापासून बनवलेला आणि कांदा, लसूण आणि वांग्यापासून बनवलेला पदार्थ यांचा समावेश आहे. महाराष्ट्रात भगवानांना वांग्याचा भरता आणि बाजरीची चपाती, बाजरीचा भोग दिला जातो. दररोज नंददीप प्रज्वलित केला जातो.